Bhandara जिल्ह्यातील जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोटरसायकल वाहन चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन आरोपींना जवाहरनगर पोलिसांनी अटक करून तीस हजार रुपये किमतीची दुचाकी जप्त केली. बावीस फेब्रुवारीला ठाणा पेट्रोल पंप येथील आयुध निर्माणीच्या पेट्रोल पंप येथे विशाखा कंपनीचे कर्मचारी प्रणय आनंदराव वैद्य, राहणार म्हाडा कॉलनी, खातरोड, भंडारा यांनी कामावर जात असताना आपली होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए सी बासष्ट बहात्तर ठेवली होती. कामावरून परत आल्यावर ठेवलेल्या ठिकाणी मोटरसायकल आढळून आली नसल्याने या बाबीची तक्रार पोलिसांना दिली. या चोरीविषयी परिसरातील C C T V footage तपासणी केली व पोलीस खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार जवाहरनगर परिसरातील दोन अल्पवयीन युवकांना ताब्यात घेऊन तपासणी केली असता ही मोटरसायकल भीमगिरी पहाडी जवळ लपवून ठेवल्याची कबुली दिली आहे. परिसरात आतापर्यंत अठ्ठावीस मोटरसायकल चोरीला गेल्याची माहिती आहे. यात फक्त एकच मोटरसायकल हस्तगत झाल्याची माहिती आहे. या अल्पवयीन चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास जवाहरनगर पोलीस ठाणेदार सुधीर बोरकुटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार बलराम उईके करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.